मी मंगेश विमल विजय गोवर्धन, ग्रामपंचायत अधिकारी, बेलगाव जाणी, पंचायत समिती ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी माझ्या ग्रामपंचायत बेलगाव जाणी अंतर्गत येणाऱ्या मौजा देऊळगाव, बेलगाव जाणी व तपाड येथील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, मुख्याध्यापक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, बचत गटातील सर्व महिला प्रतिनिधी आणि भजनी मंडळी आणि सर्व महिला व पुरुष ग्रामसभासदगण यांना विनंती करतो, आवाहन करतो की दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानात आपली उपक्रमशील ग्रामपंचायत नेहमीप्रमाणे सहभागी असणार आहे. या अभियानामध्ये भरपूर भरघोस अशी बक्षिसं महाराष्ट्र शासनाने तालुका पातळीपासून ते राज्यस्तरापर्यंत ठेवलेली आहे. आपल्याला आपल्या गावाला राज्य पातळीवर नेऊन कशा पद्धतीने नावलौकिक करता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. यासाठी मी सर्वांना विनंती करतो की ग्रामपंचायतीमार्फत राबवण्यात येणाऱ्या या अभियानामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा. लोकसहभाग या अभियानाचा आत्मा आहे. सर्व ग्रामस्थांनी, महिलांनी, पुरुषांनी ग्रामपंचायतीला सहकार्य करावं व आपल्या गावाचा विकास करण्याकरिता, आपली ग्रामपंचायत, आपले गाव समृद्ध करण्याकरिता सर्वांनी सहकार्य करावा अशी विनंती मी ग्रामपंचायतीचा सचिव या नात्याने सर्व जनतेला करतो. धन्यवाद.